पोर्तुगालच्या यशामुळे युरोपातल्या इतर देशांनाही भारतात येण्याची जणू काही प्रेरणाच मिळाली. आणि जी गोष्ट फक्त मसाल्यांच्या व्यापारासाठी सुरू झाली होती ना, ती बघता बघता भारतावर वर्चस्व मिळवण्याच्या एका भयंकर स्पर्धेत बदलली. चला तर मग आपण हाच प्रवास बघूया की या व्यापारी कंपन्या राज्यकर्त्या बनल्या तरी कशा? हाच तो महत्वाचा प्रश्न आहे ज्याभोवती हा सगळा संघर्ष फिरतो. म्हणजे विचार करा, फक्त नफा कमावण्याच्या उद्देशाने सुरू झालेला प्रवास थेट साम्राज्यवादाच्या लढाईत कसा काय बदलला? यामागची कारणं आणि त्या घटना चला आपण जरा सविस्तरपणे पाहूया. आता या टाइमलाईनवर एक नजर टाकूया. बघा, पोर्तुगीज या शर्यतीत सगळ्यात पुढे होते, पण फार काळ नाही. लवकरच डच, मग इंग्रज आणि त्यानंतर फ्रेंच यांनीही भारतात एंट्री केली. आणि हे चार प्रमुख खेळाडूच होते ज्यांच्यामुळे भारताच्या आणि युरोपच्या इतिहासाला संघर्षाचं आणि साम्राज्यवादाचं एक नवीन, अनपेक्षित वळण मिळालं.
ठीक आहे, तर मग कथेच्या पहिल्या भागाकडे वळूया. पोर्तुगीज, जे या शर्यतीत आले ही सगळ्यात पहिले आणि त्यांनी जवळजवळ एक शतक आपली मक्तेदारी टिकवून ठेवली.
ही गोष्ट खरंच खूप इंटरेस्टिंग आहे की पोर्तुगीज हे पहिले युरोपियन होते जे समुद्राच्या मार्गाने भारतात पोहोचले. पण त्यांचं भारतातलं अस्तित्व इतकं काही दीर्घकाळ टिकलं की ते देश सोडून जाणारे शेवटचे युरोपियन ठरले. तर वास्को the gamma नंतर आलेला पहिला पोर्तुगीज गव्हर्नर होता फ्रान्सिस्को the Almeida आणि त्याची स्ट्रॅटेजी ना खूपच वेगळी होती. त्याला जमिनीवर किल्ले बांधण्यापेक्षा समुद्रावर, म्हणजेच व्यापाराच्या मार्गांवर आपलं वर्चस्व, आपली सत्ता निर्माण करायची होती. आणि यालाच निळ्या पाण्याचं धोरण किंवा ब्लू वॉटर पॉलिसी असं म्हटलं गेलं. या धोरणामुळे झालं काय की पोर्तुगालसारख्या एका लहानशा देशाने विशाल हिंदी महासागरातल्या व्यापारावर आपलं नियंत्रण मिळवलं. त्यांनी आपलं नौदल इतकं शक्तिशाली बनवलं की त्यांच्या परवानगीशिवाय कोणीही समुद्रात व्यापारच करू शकत नव्हतं.
पण अल्मेडानंतर आलेल्या अल्फान्झो the अल्बुकर्कने he strategy बदलली आणि खरं तर त्यालाच भारतातील पोर्तुगीज सत्तेचा खरा शिल्पकार मानलं जातं. त्याने फक्त समुद्रावर नाही तर जमिनीवरही लक्ष केंद्रित केलं आणि मग 1510मध्ये त्याने विजापूरच्या सुलतानाकडून गोवा जिंकून घेतलं आणि हेच गोवा पुढे जाऊन पोर्तुगीज सत्तेचं प्रमुख केंद्र बनलं.
आता बघा, कथेत एक मोठा ट्विस्ट येतो. जवळजवळ 100 वर्षांनंतर पोर्तुगीजांची ही मक्तेदारी मोडण्यासाठी दोन नवीन आणि शक्तिशाली स्पर्धक भारतात दाखल झाले.
पहिले आले डच, जे मूळचे हॉलंडचे होते. त्यांनी 1602मध्ये डच ईस्ट इंडिया कंपनी स्थापन केली आणि सुरत, कोचीन, नागपट्टणम यांसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी आपल्या वखारी म्हणजे व्यापारी तळ आणि गोदामं ती उघडली. पण डचांचं लक्ष भारतातून लवकरच दुसरीकडे गेलं. त्यांना इंडोनेशियाच्या बेटांमध्ये जास्त इंटरेस्ट होता, कारण तिथे जायफळ आणि लवंग यांसारखे अत्यंत मौल्यवान मसाले मिळत होते आणि तिथे त्यांना मक्तेदारी मिळवायची होती. त्यामुळे झालं असं की भारतातील त्यांची ताकद हळूहळू कमी झाली आणि इंग्रजांसाठी स्पर्धा थोडी सोपी झाली.
इथे इंग्रजांनी एक खूप हुशारीची आणि महत्वाची खेळी खेळली. त्यांनी काय केलं तर थेट मुघल सम्राट जहांगीरच्या दरबारात आपलं राजदूत सर थॉमस रो याला पाठवलं आणि त्यानं जहांगीरकडून मुघल साम्राज्यात अनेक ठिकाणी वखारी स्थापन करण्याची परवानगी मिळवली. यामुळे इंग्रजांना एक कायदेशीर आणि मजबूत असा पाया मिळाला.
यानंतर इंग्रजांनी फक्त व्यापारावर नाही, तर जमीन मिळवण्यावरही लक्ष केंद्रित करायला सुरुवात केली. 1639मध्ये त्यांनी चंद्रगिरीच्या राजाकडून मद्रास घेतलं आणि तिथे सेंट जॉर्ज फोर्ट नावाचा एक भक्कम किल्ला बांधला. ही त्यांच्या साम्राज्य विस्ताराची जणू काही सुरुवातच होती.
आता ही एक एकदम आश्चर्यकारक गोष्ट आहे. आजचं आपला मुंबई शहर, जे त्यावेळी एक बेट होतं, ते इंग्रजांना मिळालं इंग्लंडचा राजा दुसरा चार्ल्स याच्याकडून. आणि त्यासाठी कंपनीला वर्षाला किती भाडं द्यावं लागत होतं? फक्त 10 पाऊंड. विचार करा, फक्त 10 पाऊंड. यावरूनच कळतं की मुंबईचं सामरिक महत्त्व त्यांनी किती आधी ओळखलं होतं.
इंग्रजांनी आपला विस्तार फक्त पश्चिमेला आणि दक्षिणेला नाही, तर पूर्वेकडेही वाढवला. 1690मध्ये त्यांनी हुगळी नदीच्या काठावर तीन गावं विकत घेतली, तिथे फोर्ट विल्यम हा किल्ला बांधला आणि याच जागेवर पुढे कलकत्ता शहराची वाढ झाली आणि हेच शहर पुढे जाऊन ब्रिटिश भारताची राजधानी बनलं.
तर 17व्या शतकाच्या अखेरीपर्यंत इंग्रजांनी भारतात आपले तीन प्रमुख गड तयार केले होते. पश्चिमेला बॉम्बे, दक्षिणेला मद्रास आणि पूर्वेला कलकत्ता. हे तीन तळ त्यांच्या भावी साम्राज्याचे जणू काही आधारस्तंभच बनले.
आता बघा, पोर्तुगीज कमजोर झाले होते, डचांनी आपलं लक्ष दुसरीकडे वळवलं होतं. आता भारतावरच्या वर्चस्वाच्या शर्यतीत फक्त दोनच मोठे खेळाडू उरले होते, एकीकडे इंग्रज आणि दुसरीकडे फ्रेंच. आणि आता त्यांच्यातच अंतिम सामना रंगणार होता.
फ्रेंच कंपनी ही इंग्रज आणि डच कंपन्यांपेक्षा बरीच वेगळी होती. म्हणजे ती काही खाजगी कंपनी नव्हती, तर थेट फ्रेंच सरकारच्या मालकीची होती. त्यांनी आपली पहिली वखार सुरतमध्ये उघडली आणि मग हळूहळू इतर ठिकाणीही आपली केंद्र स्थापन केली.
यावरून अगदी स्पष्ट दिसतंय की दोन्ही शक्तींनी भारतात आपली सामरिक केंद्र कशी स्थापन केली होती. इंग्रजांचे तळ होते बॉम्बे, मद्रास आणि कलकत्ता, तर फ्रेंचांची मुख्य सत्ता होती पॉंडिचेरी, चंद्रनगर आणि सुरत इथे. म्हणजे संघर्षासाठी स्टेज आता पूर्णपणे तयार होता.
आणि या संघर्षाची ठिणगी टाकण्याचं काम केलं ते ड्युप्ले या महत्वाकांक्षी फ्रेंच गव्हर्नरने. त्याला फक्त व्यापार करून समाधान नव्हतं, त्याला दक्षिण भारतात फ्रेंचांचं साम्राज्य स्थापन करायचं होतं. आणि त्याच्या याच महत्वाकांक्षेमुळे इंग्रजांशी थेट संघर्ष होणं अटळ झालं. आणि यातूनच मग कर्नाटक युद्धांची एक मालिकाच सुरू झाली. ही युद्ध फक्त दोन कंपन्यांमधली नव्हती, तर भारत आणि युरोप या दोन्ही ठिकाणी इंग्रज आणि फ्रेंच यांच्यातल्या मोठ्या संघर्षाचा एक भाग होती. आणि याच युद्धांनी शेवटी ठरवलं की भारतात कोणाचं वर्चस्व राहणार.
तर आपण पाहिलं की 150 वर्षांपेक्षा जास्त काळात युरोपियन शक्तींचा मूळ उद्देश कसा बदलत गेला. जो प्रवास फक्त व्यापारासाठी सुरू झाला होता, तो आता प्रदेश आणि सत्तेच्या लढाईत पूर्णपणे रूपांतरित झाला होता. आणि मग शेवटी ह्याच प्रश्न उरतो की नाही, की फक्त नफा कमवण्यासाठी आलेल्या या कंपन्या स्थानिक राजकारणात हस्तक्षेप करून, किल्ले बांधून आणि युद्ध लढवून संपूर्ण देशावर राज्य करण्याच्या दिशेने कशा काय गेल्या? या एका बदलाने भारताच्या इतिहासाला कायमचं आणि पूर्णपणे बदलून टाकलं.